नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांनो लक्ष द्या, अवकाळी पाऊस आणि पुरामुळे झालेले मोठे नुकसान आणि आता राज्य सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. शासनकडून तब्बल चारशे ऐंशी पन्नास लाख रुपयाची मदत मंजूर झाली आहे. जाणून घ्या कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे, बघूया संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये अवकाळी पावसामुळे व पूर परिस्थितीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील अनेक शेतकऱ्यांची खरीप पिके पाण्याखाली पण गेली आहे, तर काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे जमीन पण वाहून गेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने महसूल आणि वन विभागामार्फत नुकसानीचे सर्व अहवाल तपासून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचा निर्णय पण घेतला आहे. शासनाचा निर्णय आणि निधी किती आहे ते पण बघूया. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आलेला शासन निर्णयानुसार शासनाने एकूण चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदोतीस हजार रुपये इतका निधी पण मंजूर केला आहे. मित्रांनो, ही मदत राज्य आपत्ती प्रतिसाद निधी मधून दिली जाणार असून मदतीचा दर व निकष सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यांना किती मदत मिळणार? सदर मदत खालील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. अमरावती विभाग, अकोला जिल्हा मध्ये नुकसान झालेल्या भागांसाठी प्रभावित शेतकरी आहे एक लाख वीस हजार, नुकसानग्रस्त क्षेत्र आहे एक लाख सहा हजार हेक्टर आणि याच्यात निधी दिलेली आहे एक्क्याण्णव पॉईंट बारा कोटी. बुलढाणा जिल्हा प्रभावित शेतकरी आहे चार लाख चार हजार नऊशे आठ आणि क्षेत्र आहे बघा तीन लाख तेहतीस हजार सहाशे त्र्याण्णव हेक्टर आणि निधी दिलेली आहे दोनशे एकोणनव्वद पॉईंट सत्तावीस कोटी. वाशिम जिल्हा शेतकरी चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस आणि क्षेत्र आहे चाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस हेक्टर आणि निधी दिलेली आहे चौतीस पॉईंट चौसष्ट कोटी रुपये. अमरावती विभागाचा एकूण निधी चारशे पंधरा पॉईंट झिरो चार कोटी आहे. छत्रपती संभाजीनगर विभागात जालना जिल्हा प्रभावित शेतकरी आहे अठराशे सत्तावीस आणि क्षेत्र आहे नऊशे शहाऐंशी हेक्टर आणि याच्यात निधी दिलेला आहे झिरो पॉईंट त्र्याऐंशी कोटी. हिंगोली जिल्हा प्रभावित शेतकरी आहे एक लाख पाच हजार एकशे वीस शेतकरी क्षेत्र आहे बघा पंचावन्न हजार तीनशे बहात्तर हेक्टर आणि याच्यात निधी पण दिलेला आहे चौसष्ट पॉईंट एकसष्ट कोटी रुपये. छत्रपती संभाजीनगर विभागाचा एकूण निधी आहे पासष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी. मित्रांनो, राज्याचा एकूण सारांश बघूया. एकूण शेतकरी लाभार्थी सहा लाख बहात्तर हजार आठशे सहासष्ट आणि एकूण प्रभावित क्षेत्र आहे बघा पाच लाख सदोतीस हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर. एकूण निधी झाला चारशे ऐंशी पॉईंट पन्नास कोटी. तर मित्रांनो, पैसे कसे मिळणार? ही मदत D B T पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे देखील जमा होणार आहे. म्हणूनच शेतकऱ्यांनो, जर तुम्ही अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना किंवा हिंगोली जिल्ह्यातील असाल तर तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन तुमचं नाव तपासा आणि खात्यात मदत झाली का जमा ते पण पहा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि Marathi Kopra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.